छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अकोल्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील कानशिवणी ते येळवण मार्गावर जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनानं पेट घेत आगीच्या भक्ष्यस्थानी जळून खाक झाल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं या घटनेमध्ये जनावरे सुरक्षित आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील अकोल्यातील कानशिवणी ते येळवण मार्गावर जनावरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू पिकअप वाहनानं अचानक पेट घेतलाय. दरम्यान या वाहनातून जनावरांची वाहतूक होत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सदर वाहनाला आग कशी लागली याचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी नाहीये. रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.